काय पंप चालवते का?
हो हो.
मशीन लय तापलंय.
हा मशीन हा तापलंय ना, सगळं सगळंच तापलंय.
राजकारणी तापलंय बारामतीचं. काय होईल?
काय येईल तुतारी.
सुन सुन का भाऊजाई?
हो, भाऊ तुतारी तुतारी.
तुतारी तुतारी. अरे वा, का तुतारी
हा तुतारी. हा तुतारी म्हणजे सांभाळायची आता.
सांभाळायची का?
हा म्हातारपणी
म्हातारपणी म्हातारला सांभाळायचं मला की. का बाबा काय तू नाही झोप लावली वाट काय तुतारी का काय?
मग आता काय करावं? सुतारी नव्हतं ना
पर्यंत केलं नव्हतं.
काय म्हणले
शरद पवाराच्या बाजूने आतापर्यंत केलं नव्हतं, यावेळेस आवर्जून करणार आहे.
मग ह्यावेळेस? हा
हा आता शरद पवारला म्हणजे
कोणाला? अरे
सुप्रिया
तुतारी.
राईट, शरद पवार
सुळे का सुनेत्रा पवार?
शरद पवार लय निवांत सांगायचे. आजपर्यंत कधीच केलं नव्हतं का?
नव्हतंच, कधीच नाही, अजिबात नाही, कधीच नाही.
आजपर्यंत शरद पवारला कधीच म्हणतात. आता
आता ह्या वेळेस तुतारीच करणार.
ह्यावेळेस तुतारी. ह्याच्या अगोदर कधीच तुतारी,
तुतारी कधीच नाही, कधीच कधीच नाही.
नाही ना?
बीजेपीलाच करायचं हे अजिबात नाही करणार तर आता तुतारीच.
पण आता आता काय
नाही खरंच म्हणजे केलंच. ह्यांना म्हणलं मी अगोदरच की मी आतापर्यंत नाही केलं, पण ह्यावेळेस करणार
हा हा,
शरद पवार.
शरद पवार.
रोहित दादा, आमच्याकडे रोहित दादा आहे.
तुमच्या रोहित दादा कसं आहे काम रोहित दादा?
हा, कर्जत जामखेड.
जमलंय का रोहित दादा?
हा, एक नंबरच रोहित दादाचं.
ती म्हणतात की आता पुढं अजित दादा विरोधात गेले की रोहित पवारला पाडतील तिथं.
अजिबात त्याच्या नादच करायचा नाही रोहित दादाचा.
येईल का निवडून परत करत?
कवा बी 100%.
हा, कोणतं गाव तुमचं?
जामखेड.
जामखेड का? आता राम शिंदेला तर लय दिली की ताकद आता जोरदार.
शिंदेचा घास नाही.
राम शिंदे लय मोठा माणूस झाला म्हणून त्याला आता पैसे सरकार लय भाजपचं काय काय आहे.
नाही नाही नाही, अजिबात शिंदेचा घास नाही दादाच्या पुढं.
हा, काम झालेत का दादा?
हा हा, काम लय केले ते रोहित दादाने आमच्याकडे.
कुठं इष्टच बच्चे नाहीत केलेत ना?
हा, एक नंबर.
मग व्हावे काम नाही तर नुसतं आले दादा गेले दादा.
नाही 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 नाही, काम केले तू तसलं काय करून.
होय, मग करा आता काय तुमचं म्हणावा लोकशाही, आम्ही काय सांगा तुम्हाला?
नाही बरोबर, तेच आहेच.
वाटप फिटप कवाय वाटप.
वाटप तिकडे जास्त, इकडे गरीब पार्टी. चल,
वाटप झालंय की.
नमस्कार, Mahanews LIVE मध्ये आपलं स्वागत. सध्या उन्हाचं वातावरण तापत आहे, तसंच बारामती लोकसभा मतदारसंघाचं वातावरण हे तापलेलं आहे. सध्या उन्हाची वेळ आहे. आपण नागरिक बारामती लोकसभाच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आपण लोकांशी संवाद साधणार आहे. वेगवेगळ्या ठिकाणी जाऊन त्यांच्याशी गाठीभेटी घेऊन आपण मतदारांना विचारणार आहोत. नमस्कार, काय चाललंय बाबा? कुठला आहे तुम्ही? दौंड. दौंड शहर. काय रस्त्यात आहे उन्हाळा? उन्हाळा तापलाय तसं राजकारण तापलंय बारामतीचं, लोकसभा निवडणुकीचं. सुप्रिया सुळे विरुद्ध सुनीता पवार अशी लढत आहे. काय काय परिस्थिती राहील, सुनीता पवार का सुप्रिया सुळे?
जे म्हणणार आहे ते करू आम्ही, नंतर बघू काय आहे ते.
हा, नंतर कधी? आता निवडणूक चालू झाली, नंतर कधी?
सुप्रिया सुळे.
हा, सुप्रिया सुळे.
सुप्रिया सुळे.
कशामुळे सुप्रिया सुळे?
कशामुळे सुप्रिया सुळे?
पहिलं आहे ते जुनं.
जुनं ते सोनं का
जुना. पण अजित दादा तर पवार साहेबांना सोडून गेल्यात भाजपकडं, महायुतीकडं.
भाजपकडं?
गेले. मग सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
आता आम्ही तर पहिले सुप्रिया सुळेच होतो बाबा.
आता काय?
आता बघू आता काय टाइम आला.
बर, तरी खरं काय अजून?
शरद पवार 12-12-40 आणि मी 14-1-39.
होय. मग सुप्रिया सुळे निवडून येतील का सुनेत्रा पवार?
तसं आज नाही सांगू शकत मी, मला अनेक 2 दिवसांनी भेटा.
तुम्ही कोणाच्या पाठीमागे उभा राहतात?
तसं माझं आता अंतकरण सांगेल तसं. मग शरद पवार माझा वर्गमित्र जरी होता तरी पण माझ्याविषयी काय काय काम त्याच्या हातून झाल्या ती माझ्या अंतकरणात माहिती.
बरं, पक्ष फोडला शरद पवारांचा, कसं वाटतंय तुम्हाला?
खोडलं का?
अजित पवार सोडून गेले नाही त्यांना.
हा, अजित पवार बी माझाच आहे. काय ती काय दुसरा आहे का कोण? हा, त्याची मंडळी ना उभी.
हा, सुनेत्रा पवार.
सुमित्रा.
आपण बाप मात्र झाला म्हणून बापाला काय घराच्या बाहेर काढतात का?
नाही ना.
मग काढलंच की अजित पवारांनी शरद पवारांना बाहेर.
काढलंच की, नाही तर काय सक्क चुलतं पत्नी.
मग
हा,
चुकीचं वागलं ना अजित पवार हे. बारामती लोकसभेची निवडणूक सुरू आहे.
हो.
आता आपण शेतकरी आहे, तर मला एक विचारायचं तुम्हाला की आता शेतकऱ्याच्या तर भरपूर अडचणी असतात, तुम्ही शेतकऱ्याची सून लेक असाल, सगळ्यात महत्वाची लोकसभा निवडणूक आहे, तुम्ही कुणाला मतदान करणार, कुणाच्या पाठीमागे राहणार तुम्ही?
हा. सुप्रियाताईंच्या.
कसं काय का?
बदलू शकते ते सगळ्या सोयी सुविधा, आरक्षण देतात, दिले त्यांनी महिलांना.
बारामती लोकसभा निवडणुकीचं वातावरण सध्या तापलेलं आहे. ह्या बारामती मतदारसंघात सुनेत्रा पवार आणि त्यांचीच भाऊजाई ननद सुप्रिया सुळे अशी लढत आहे. घरातच ही लढत पाहायला मिळत आहे. आपण या निवडणुकीकडे कसं पाहता, सुप्रिया सुळे की सुनेत्रा पवार?
निश्चितच सुप्रिया सुळेंना आम्ही मतदान करणार आहे. कारण त्यांनी लोकसभेमध्ये कांद्याच्या बाबतीत आणि अमोल कोल्हे साहेबांनी जो प्रश्न उपस्थित केला त्याच्याबद्दल सरकारने त्यांच्यावर कारवाई केली. जर जनसामान्याचा आवाज उठवणाऱ्यांवर तुम्ही कारवाई करत असाल तर आम्ही सरकारच्या पाठीमागे कसे उपस्थित राहू शकतो? आम्ही निश्चित सुप्रिया सुळेंना मतदान करणार.
मुलं कंटाळा सुट्ट्या नाही आम्ही बोलत.
सुप्रिया, मग बारामती मतदारसंघात सुप्रिया इकडे इकडे या, इकडे या, माग बिअर बार दिसते, इकडे या.
नाही, असं नाही, उलट मात्या दारू प्यायला गेलं काय? काय आम्ही निघालो.
अहो बोला बोला बोला. अहो बेसा काय दबाव आहे काय?
बियाला काय बिया नाही.
दबाव आहे काय?
नाही नाही, बियाचं काय बियाचं?
काय निवडणूक लागली, सुप्रिया सुळे का सुनेत्रा पवार?
हा, नाही, तुतारी.
तुतारी. तुतारी वाजणार का मतदारसंघात?
वाजन ना.
वाजन. कशामुळं?
हा, डांगरामुळं, म्हाताऱ्यामुळं.
कशामुळं? मग आता ते त्यांना तर बेदखल काय करायचं चाललंय?
काय?
त्यांना तर साथ दिली नाही, सोडून गेले त्यांना.
अहो, त्यांनी भरपूर पहिले काम केलं की.
पुणे.
हा, म्हाताऱ्याने.
म्हणून तुतारी वाजणार.
नाही, आम्ही नाही बोलत.
काय नाही बोलत?
बोलताच येत नाही.
काय राव बोलताय बाबा? काय अहो, धनगर समाजाचं आरक्षण मिळलं पाहिजे का नाही मिळलं पाहिजे?
मग काय झालं घाला आणि ते बाजूवर कटला असेल माझं ते करून.